सहकुटुंब तुळजापूर अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी गेले असताना चोरट्यांनी घरफोडी करून अडोतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. पोलिसांना माग काढता येऊ नये म्हणून चोरटे पुण्याबाहेर लवळेपर्यंत लांबवर फिरत राहिले. तरीही हडपसर पोलिसांनी पुणे शहर आणि लवळे परिसरातील सुमारे आठशे सीसीटीव्ही मार्फत माग काढून या चोरट्यांना जेरबंद केलाय. गणेशपुरी, रविसिंग कल्याणी, निरंजन सिंग दुधानी अशा अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आलेत. सोनल कोदरे या चौदा जून रोजी पहाटे पाच वाजता कुटुंबासह तुळजापूर अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी बाहेर पडल्या होत्या. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास त्यांच्याकडील घरकाम करणाऱ्या महिलेने फोन करून घरात चोरी झाल्याचं सांगितलं. चोरट्यानं घरातील लाकडी कपाटात ठेवलेले दागिने, रोख रक्कम असा अडतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सोसायटीमध्ये असणारे सीसीटीव्ही तसेच आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून आरोपींनी वापरलेल्या कारचे फुटेज प्राप्त केले. पुणे शहर आणि पुणे ग्रामीण भागातील आठशेपेक्षा जास्त सीसीटीव्हीची तपासणी केली. त्या दरम्यान अधिकच्या फुटेजमधून आरोपी हे लवळे भागात गेले असल्याचं दिसून आलं. या फुटेजच्या आधारे उपयुक्त माहिती तपास पथकाला मिळाली. त्या आधारे संशयित गणेशपुरी याला पोलिसांनी पकडले. त्यांना साथीदारांसह घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यावरून पोलिसांनी रविसिंग कल्याणी आणि निरंजन सिंग दुधानी यांना पकडले. आरोपी यांनी गुन्हा करण्यासाठी टाटा नेक्सॉन या गाडीचा वापर केला. ही गाडी सुमारे आठ ते दहा महिन्यांपूर्वी आरोपीच्या भावानं विकत घेतो असं सांगून घेतली होती, परंतु ही गाडी नावावर केली नव्हती. आरोपी यांनी नेक्सॉन गाडीशी मिळता जुळता आरटीओ नंबर प्राप्त करून बनावट नंबर प्लेट गाडीला लावली होती. तसेच तपासामध्ये माग लागू नये याकरिता घरफोडी करून दिशाभूल करण्यासाठी आरोपी हे लवळेपर्यंत गेले होते. त्यांच्याकडून हडपसरमधील दोन, कोरेगाव पार्क आणि संभाजीनगर येथील सिडको पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येकी एक अशा चार घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या आरोपींकडून आतापर्यंत बावीस लाख पन्नास हजार रुपयांचे सोन्याचे, चांदीचे दागिने तसेच चौदा लाख पन्नास हजार रुपयांचे नेक्सॉन गाडी, हंटर मोटरसायकल असा सदोतीस लाख रुपयांचा माल जप्त केला आहे.